अर्थमंत्री हा खडूसच असायला पाहिजे. आता खडूस नाही आहेत काय त्या? त्या कशा प्रकारे बोलतात, त्या कशा प्रकारे एखाद्या चुकीच्या गोष्टीचं हा बघा, अग्रलेखामध्ये त्या बाईंना खडूस म्हटलं, त्यामागचं तुम्ही संपूर्ण अग्रलेख वाचा. अर्थमंत्री पदाची व्यक्ती खडूसच असते, कठोर असते आणि दयाबुद्धीनं काम न करणारी असते. तिला फक्त देशाच्या तिजोरीमध्ये महसूल मिळवायचा असतो, त्यासाठी कोणाच्या खिशामध्ये हात घालायचा, कोणाची पाकिटं मारायची, यासाठी अर्थमंत्र्याची नेमणूक असते. प्रधानमंत्र्यांना ज्या गोष्टीचा वाईटपणा घ्यायचा नसतो ते अर्थमंत्र्याच्या माध्यमातून घेत असतात. त्यामुळे हा फार मोठा विषय नाही आहे. बोला.
पुन्हा एकदा पकोडे तळायला सुरुवात होईल.
अर्थात बघा आपल्या अर्थसंकल्पात महागाई कमी करण्यासाठी काही योजना आहेत का? नाही. महागाई वाढली, बेरोजगारी कमी करण्यासाठी काही उपाययोजना आहेत का? नाही. महागाई आणि बेरोजगारी कमी होणार नसेल तर मध्यमवर्गीयांचं कसं काय भलं होणार? रुपया ज्या पद्धतीनं कोसळलाय, 87 रुपयावरती आला, 87 डॉलरच्या तुलनेत, रुपया मजबूत करण्यासाठी काही योजना आहेत का? मी म्हणतो अजिबात नाही. 12 लाखाच्या पर्यंत जो स्लॅब आहे Income Tax रिलीफचा, त्याच्या पलीकडे मध्यमवर्गीयांसाठी किंवा गरिबांसाठी कोणती योजना मला दिसत नाही. मुळात 12 लाख Income Tax भरण्यासाठी 12 लाख इन्कम आणावं लागेल ना, 12 लाख इन्कम आणावं लागेल. 12 लाख इन्कम कोणाकडे आज आहे? अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून काम करतात, कॉन्ट्रॅक्ट लेबर काम करतात. उच्च शिक्षित लोक, पदवीधर हे कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतायत आणि त्यांचं उत्पन्न हे उघडपणे कागदावर येतच नाही. 3.5 ते 4 कोटी लोक Income Tax भरतात, त्याच्यामध्ये 12 लाखवाले किती आहेत याचा खुलासा आमच्या ज्यांना आपण खडूस म्हणताय त्यांनी करायला हवा. अर्थसंकल्प समजायला किमान 72 तास लागतात. बाईने अर्थसंकल्प वाचला आणि ताबडतोब आम्हाला कळलं हे कोणी म्हणत असेल तर ते मूर्ख आहेत. किमान 72 तास लागतात अर्थसंकल्प नीट समजून घ्यायला. मी कालही म्हणालो, आम्ही नानी पालखीवाल्यांचं भाषण ऐकायला जायचो की अर्थसंकल्पात काय आहे. आपल्याकडे असे कोणते मोठे तज्ज्ञ आहेत की लगेच त्यांना अर्थसंकल्प कळला? किंवा देशामध्ये मोदी जोरजोराने बाका वाजवत होते, मोदींना काय अर्थसंकल्प कळला? हा बोलिये.
मंत्र्यांच्या खासगी
करण्याचा
देखील आता काढण्यात आलेला आहे. अस्वस्थ असे त्यांचे मंत्री बंगले असेल त्यांना त्यानंतर.
<laughs> आता मी कसं काय सांगू? <coughs> आज या प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत की मंत्र्यांना त्यांचे सचिव नेमण्याचे अधिकार नाही. म्हणजे जे केंद्रामध्ये मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे तेच महाराष्ट्रामध्ये फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये होत आहे. अर्थात शिस्त म्हणून ते योग्यच आहे. जर तुम्ही शिस्त म्हणाल, एक शिस्त असते. जर मुख्यमंत्र्यांनी त्या शिस्तीच्या संदर्भात अशा प्रकारे काही ठरवलं असेल तर त्याच्यावरती फार टीका करण्याचं कारण नाही. पण ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे व त्यांचे लोक मोकाट सुटले होते 2-2.5 वर्षापूर्वी की आम्ही सांगू तसंच राज्य आणि मंत्रालय चालेल किंवा खाती चालतील, त्याला जर मुख्यमंत्र्यांनी लगाम घातला असेल आणि शिस्त आणण्याचा प्रयत्न केला असेल, ज्याला आपण अनुशासन म्हणतो, अनुशासन पर्व म्हणतो, तर त्याचं स्वागत करायला हवं. कोणाला येऊन सचिव म्हणून बसवायचं आणि सचिवाच्या माध्यमातून पैसे गोळा करायचे. हा सचिव अनेक ठिकाणी या मंत्र्यांचे हे कलेक्टर्स पैसे गोळा करणारे, व्यवहार करणारे, डील करणारे, मंत्र्यांच्या वतीनं पैसे स्वीकारणारे, असे अनेक ठिकाणी या घटना घडल्या. आणि त्याच्यामुळे जर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून त्याच्यावर नियंत्रण आणलं असेल तर त्याच्यावरती फार टीका व्हावी किंवा त्याच्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह निर्माण करावं असं मला वाटत नाही.
80,000 कोटी थकबाकी आहे टेंडर जे घेतले गव्हर्नमेंटचे कंत्राटदारांचे आणि आता कंत्राटदार आंदोलनाचा इशारा देत आहेत.
नाही, 80,000 कोटी ही कामं कंत्राटदारांकडून करून घेतली आहेत किंवा न करता त्यांच्याकडून 25% कमिशन घेतलं. कंत्राटदार 80,000 कोटी कागदावर जे दिसत आहेत तुम्हाला, त्यांच्याकडनं कामं करून घेतली किंवा कामाच्या नावाखाली निवडणुकीच्या आधी ज्यांना हा निधी दिलेला आहे आमदार, त्यांनी थेट कंत्राटदाराकडून कामं सुरू होण्याआधी 25% घेतलेले आहेत, सगळ्यांना माहिती आहे. आता 80,000 कोटीचे तुम्ही 25% जर काढले तर गेल्या 2 वर्षामध्ये किती हजार कोटी या फुटीर आमदारांच्या खिशात गेलेत आणि त्यांनी पक्ष का सोडला आणि अजूनही ते शिंदे अजित पवारांना का चिटकून राहिलेत याचं कारण कळेल. 80,000 कोटीचे 25% तुम्ही काढा, किमान 20,000 कोटी होत आहे, किमान 20,000 कोटी होत आहे. ते 20,000 कोटी रुपये कंत्राटदारांकडून टेबलाखालून आधीच घेण्यात आलेले आहेत, हे तुम्हाला स्पष्ट दिसत आहे. 80,000 कोटीचे व्यवहार ज्या ठेकेदारांबरोबर झाले ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. हा पुरावा आहे सगळ्यात मोठा.
त्यांना का त्यांचं काम जर झालं असेल त्याचे पैसे काय मिळत नाहीत, ते का थांबवले आहेत? मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन हे पैसे थांबवले आहेत, त्याचं कारण त्यांना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार दिसतो आहे, कमिशनबाजी दिसते, दलाली दिसते.
राऊतसाहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे एक मंत्री माणिकराव कोकाटे असं म्हणतात की भाजपमध्ये गेल्यावर सगळेच जण आमदार होतात, अनेक जण आमदार होतात, पण भाजप माझ्यासाठी काही लकी ठरला नाही. भाजपमध्ये मी गेलो तेव्हा मी पराभूत झालो, पण अन्य पक्षात गेलो तेव्हा मी जिंकलो. त्याला प्रवीण दरेकर असं म्हणतात की भाजपच्या पायगुणानेच तुम्ही मंत्री झाला, तशी आठवण करून
आणि बघा कोकाटे आणि दरेकर यांच्यातल्या संवादाला उत्तर देण्यासाठी मी इथे उभा नाही आहे. लहान गोष्ट आहे फार ते नाही, आमचा नाही.
नाही, पण असा काही अनुभव आहे का की भाजपमध्ये गेला की आमदार होतो आणि जे कोकाटे म्हणतात त्यांच्यासाठी पक्ष लकी राहिला?
भाजपमध्ये गेलेले भ्रष्टाचारी आमदार होतात एवढंच मला माहिती आहे. सगळे चोर, लफंगे, लुच्चे, भ्रष्टाचारी एकदा भाजपमध्ये गेले की त्यांना प्रतिष्ठा मिळते, ते आमदार होतात, ते खासदार होतात आणि ते मंत्री होतात, हे मी सांगू शकतो. बाकी दुसरा कोणाचा अनुभवाविषयी मला माहीत नाही.
राऊतसाहेब, कालपासून एक चर्चा आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, काळी जादू, लिंबू. काल रामदास कदम असंही म्हणतात की उद्धव ठाकरेंनी जेव्हा बंगला सोडला तेव्हा साधारण एक टोपलेभर लिंबू बाहेर पडले.
टोपलभर लिंबू.
बघा, हे पहा की हे जे रामदास कदम आहेत ते स्वामी रामदास नाही आहेत की ज्यांचं तुम्ही ऐकायला पाहिजे. आता काळ्या जादूविषयी कोणी बोलायचं, मुळात ही अंधश्रद्धा आहे. या संदर्भात जर कोणी बोलत असेल तर त्याच्या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन जी समिती आहे किंवा जो कायदा आहे त्यांनी कारवाईच केली पाहिजे. माझा काल प्रश्न इतकाच होता की देवेंद्र फडणवीस अद्याप वर्षा बंगल्यावरती का राहायला जात नाही, याचं उत्तर रामदास कदमांनी द्यावं किंवा एकनाथ शिंदे यांनी द्यावं किंवा स्वतः <clears throat> भाजपच्या प्रवक्त्यांनी द्यावं ना. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला राहायला का घाबरतायत, त्यांचं कुटुंब का घाबरताय, हा एक साधा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये मी असं म्हटलं का तिथे काय मिरच्या आहेत, लिंबू आहेत, अजून काय आहे? नाही, त्यांनी जायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला आहे तो, तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाही आहेत, तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाही आहात, तुम्हाला कसली भीती वाटते, काय तिकडे असं घडलंय, तो काय याआधी घडवलंय, हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा.